सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजय मंजूला प्रार्थनेला उभा राहिली म्हणून ओरडला होता आणि ती चिडली होती आणि त्याला म्हणाली, माझे पाय शरीराच्या मानाने हडकुळे आहेत, तुम्हाला माहीत आहे ना? आणि विजय तिला ओरडत म्हणाला, तो तुझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, तो घरीच ठेवायचा, शाळेमध्ये सगळ्याला रूल्स समानच आहेत, अशानं अख्ख्या स्टाफची शिस्त बिघडेल. आणि मंजू चिडली. संध्याकाळी पण त्याच्याशी बोलली नाही आणि तशीच रुसून झोपली. आणि मग ती झोपल्यावर त्यानं तिचे पाय दाबायला सुरुवात केली. आधी तर तिला जाणवलं नाही, कारण तो फक्त पायच चेपत होता प्रामाणिकपणे. पण नंतर तो गुडघ्याकडे आला आणि तिला थोडंसं काहीतरी जाणवलं आणि तिचे डोळे पापणीच्या आड हलले. आणि आता ती काहीच न बोलता पालथी झोपली आणि त्याला कळलं की तिला कंबर आणि पाठ दाबून घ्यायची आहे. एरवी कंबर पाठ दाबून घेताना अशी पालथी झोपत नाही ती, त्यालाच मिठी मारत असते. आणि मग तो झोपून दाब देऊन चेपतो पाठीमागून आणि मग पुढे एकमेकांचा रोमॅन्टिक टच होतो ना, आणि मग खूप भारी वाटतं. मग त्यानं तिची कंबर पाठ चेपून दिली, तसंच वर येऊन मानसुद्धा चेपली. आणि मंजूनं सुद्धा उलट सुलट होत सगळीकडून चपाती भाजावी तशी चेपून घेतलं. आणि आता बास म्हणायचं होतं तिला, म्हणून तिनं न बोलता ब्लँकेट घेतलं आणि झोपली. आणि आता तो जवळ आला, तिला जवळ घेतली, तिच्या ब्लँकेटमध्ये घुसला, तिचे केस सावरले आणि तिच्या छातीकडे हात घेऊन गेला. तसा तिनं त्याला किक मारली आणि बाजूला फेकला आणि म्हणाली, झोपा गप्प, मला त्रास होतोय. विजय हळूच म्हणाला, कसला त्रास होतो मला सांग ना. आणि मंजू रागात म्हणाली, कशाला कुणाला सांगू, आपले भोग आपल्यालाच भोगायचे असतात, कारण कोणाला काहीही देणं घेणं नसतं ना. माझे पाय आहेत, माझं मी बघेन. तो आता पुन्हा तिच्याजवळ आला आणि जबरदस्ती करून चालणार नव्हतं आणि म्हणून खूप गोड बोलत म्हणाला, मंजू असं काय करतेस, घरी आल्यावर मी तुझी काळजी घेतो ना, पण तिथं आपण नोकर आहोत, आधी सगळ्यांच्या नजरा आपल्यावर असतात. मी इतका खडूस आहे, सगळ्यांना ओरडतो, मग बायको स्टाफ मेंबर असल्यावर कसा करतो, हेच बघायचं असतं सगळ्यांना.
आणि तू बसली तुझे पाय दुखतात म्हणून, हे मला माहीत आहे गं, पण इतर जणींना काहीच प्रॉब्लेम नाही तरी बसतात, तुझ्या आडून आडून फायदा घेतात, असा तो तिची समजूत घालत होता. आणि ती म्हणाली, ठीक आहे कळलं मला, बसा शांत, आणि झोपली. आणि त्यानं आता तिला पाठीमागून मिठी मारली आणि पाठीमागून तिला कुस्करू लागला. आणि तिनं आता कसला म्हणजे कसलाच प्रतिसाद दिला नाही त्याला, एकदमच रुसून बसली होती. इतर वेळी त्याचं बोट लागलं तरी लगेच प्रतिसाद द्यायची. बोट लावल्यावर पारिजातकाचं फूल कसं लगेच ओंजळीत येतं, तशी ती त्याचं बोट लागलं की त्याच्या स्पर्शानं लगेच त्याच्या मिठीत यायची, समर्पित व्हायची. पण आता काहीही नाही. आणि मग तोही झोपला तसाच मिठी मारत. आणि सकाळी उठल्यावर ती किचनजवळ होती आणि तो पाठीमागून गेला. त्याची चाहूल लागली तिला आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालणार इतक्यात तिनं त्याच्याकडे तोंड केलं, कारण तिला आता त्याला पाठीमागून मिठीसुद्धा मारू द्यायची नव्हती. आणि आता तिच्या हातात सुरा होता. आणि विजय म्हणाला, आता मारशील का मला, इतका चुकलोय का मी? आणि तिनं चाकू खाली ठेवला आणि म्हणाली, तुम्हाला कशाला मारू, मी कांदा कापते आणि अजिबात मिठी वगैरे मारायची नाही, बाजूला व्हा. आणि विजय म्हणाला, पण मी मिठी मारायला आलोच नाही. आणि आता ती हो थोडी खट्टू झाली, पुन्हा पुढे बघून कांदा कापायला लागली. आणि त्यानं लगेच संधी साधून तिला रोजच्यासारखी मिठी मारली आणि जवळ ओढून घेतली. तसं तिला पाठीमागून त्याचा पुरुषार्थ टच झाला, म्हणजे तो पूर्ण तयार होऊनच आला होता हे तिच्या लक्षात आलं. आणि पुढे ती थोडी हसली आणि तो म्हणाला, सॉरी. मंजू म्हणाली, आधी का झक मारली? विजय म्हणाला, मंजू तू तुझ्या साहेबांशी बोलतेस असं बोलतात का? तुझा पगार माझ्या सहीने निघतो, लक्षात असू दे. आणि मंजू म्हणाली, नका काढू पगार, काय मला करायचं, सगळा पगार तर तुम्हीच घेता. आणि साहेब वगैरे गेले उडत. आणि मग त्यानं उचलूनच तिला कट्ट्यावर ठेवली आणि समोरून गाऊनची चेन थोडी खाली घेतली आणि लागला त्रास द्यायला. थोडंसं पाणी घेतलं आणि सोडलं तिथं तिच्या घळईमध्ये. आणि तिला कसं तरी झालं, थंडी वाजली आणि ती हसून म्हणाली, काय चाललंय तुमचं, मला थंडी वाजते. विजय म्हणाला, चल ना मग गरम करतो, मी तर ऑलरेडी गरम होऊनच आलोय. आणि ती त्याला ढकलून देत म्हणाली, अजिबात नाही, मला काम करू द्या.
तो म्हणाला, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. रात्री काहीच रिस्पॉन्स दिला नाहीस. ती म्हणाली, मग करायचं की तुमचं तुम्ही, होते ना शेजारी. तो म्हणाला, आता नाही तसं करू वाटत, वयानुसार मूड बदलतात, तेव्हा काहीही करून करूच वाटायचं. मग तुझी इच्छा असो नसो, तू जागी आहे की झोपलेली हे सुद्धा कळत नव्हतं. पण आता या वयात, पन्नाशीच्या घरात, या खेळात तू सोबत असल्याशिवाय रंग येत नाही, असं म्हणून तिच्या मानेवर त्यानं त्याची दाढी टोचवली. तशी ती शहारली आणि झालं, सगळा राग पुन्हा फुस झाला. शेवटी नवरा महत्त्वाचा की राग असं जेव्हा ती स्वतःलाच विचारायची तेव्हा नक्कीच नवरा महत्त्वाचा आणि हा क्षण महत्त्वाचा असं तिला वाटायचं. आणि ती हसून म्हणाली, जा तिकडे, त्या दिवशी किती जोरात चावला मला, मला रेबीजचं इंजेक्शन घ्यावं लागेल. तो म्हणाला, मी काय पिसाळलेला कुत्रा वाटलो का? आणि ती म्हणाली, पिसाळलेले आहातच तुम्ही, कधी पण ओरडता माझ्यावर पिसाळल्यासारखे. आणि तो म्हणाला, झालं गेलं गंगेला मिळालं, चल की थोडा चुटका मारू, बारकं उठायच्या आत. <laughs> म्हणजे पुन्हा थोडे नखरे करत मंजू म्हणाली, मला नाही यायचं. आणि त्यानं गॅस बंद केला आणि म्हणाला, बायकोचा हसून नकार म्हणजे छुपा होकार, असं म्हणून तुझं पाय दुखतात ना, मग तू चालण्याचे सुद्धा कष्ट घेऊ नकोस, असं म्हणून किचन कट्ट्यावरूनच तिला उचलली आणि दुसऱ्या रूममध्ये घेऊन गेला आणि चटई अंथरली. आणि लाजाळू मंजू खूप लाजली आणि ती म्हणाली, स्वतःला काय हवं असलं की कशी लाडीगोडी लावता, अगदी पायाचे तळवे चाटता, चाटा म्हटलं तरी चाटता हो ना. आणि तो लगेच फणा काढत म्हणाला, आई घाले, तुझे तळवे चाटायची काय गरज आहे, तुला पण गरज असल्यावर येतेच की जवळ, जास्त भाव खाऊ नकोस, एवढ्यासाठीच तुला लग्न करून आणले आहे, आता गप्प बस, असा तो थोडा रावडी आवाजात म्हणाला. आणि पण तरीही आडमोठापणा करत होती ती आणि त्याला अजिबात सहकार्य करत नव्हती. त्याचे हात पकडायची, दूर ढकलायची, दूर पळायची, बाजूला तोंड काढायची. आता त्यानं शेवटचं जे वाक्य बोललं ना ते नाही आवडलं तिला.
तिला तर वाटायचं यानं ऑल टाईम गोड गोड बोलावं, टी व्हीमधल्यासारखं. पण आता असं कधी होतं का? आपलं आयुष्य कोणीतरी स्क्रिप्ट लिहिल्यासारखं नसतं ना सगळं गोड गोड असायला. इथे तर रोज नवी संकटं आणि रोज झुंज द्यावी लागते वेगवेगळ्या गोष्टींशी आणि त्यानुसार मूड असतात. आणि खूप दिवस झालं त्याचं असं रूप बघितलं नव्हतं तिनं. आणि तिला तरी काय झालं होतं, तो गोड बोलतो तर शेवट गोड करायला. पण एक शिवी खाल्लीच आणि तिलाही कसं <laughs> गारगार वाटलं असेल. पायाचे तळवे चाटण्यासारखी भाषा, त्याच्याशी बोलणं म्हणजे थोडं धाडसाचं होतं. आणि हा त्याचा अपमान होता. आणि त्याच्यासारखा माणूस टिचभर जागेसाठी कोणाचे तळवे चाटेल? इम्पॉसिबल. आणि ती गप्प बसली. तिलाही तिची चूक समजली, पण आडमुठेपणा तसाच ठेवला. आणि त्यानं तिचा गाऊन काढण्यासाठी गाऊनच ओढला. अक्षरशः गाऊन फाटला. आणि ती म्हणाली, जानू साडेचारशे रुपयाचा गाऊन होता ना, अजून महिना पण नाही झाला घेऊन, का फाडलात? आणि तो म्हणाला, उद्याच नऊशे रुपयाचा घेऊया, पण आता तोंड बंद. आणि ती गप्प झाली आणि मनात म्हणाली, बाबा सारखा कपडे फाडतो, खरंच पिसाळलेलं कुत्रं आहे. मग त्यानं त्याचं काम केलंच, चुटका मारला आणि मग दोघे उठले. पुन्हा संध्याकाळी येताना तो रिकामा आला आणि मंजू म्हणाली, का आणले का गाऊन? खूप मोठेपणा गाजवता ना. आणि तो म्हणाला, अगं विसरलो, उद्या आणू. ती म्हणाली, असेल ते इटवा आणि नसेल ते भेटवा, असलं काम आहे तुमचं, काही गरज होती का गाऊन फाडायची? इतका कसला उतावळेपणा झाला होता तुम्हाला. आणि विजय म्हणाला, मी उतावळा झालो नव्हतो, मी चिडलो होतो. आणि त्यानं तिच्या हातात एक बॅग दिली. तिनं उघडून बघितलं तर त्यानं तिच्यासाठी दोन गाऊन आणलेच होते. आणि तो म्हणाला, आता काय बोलशील? आणि आता ती कशाला काय बोलेल? ती निरुत्तर झाली. तो कुठेच कमी पडत नव्हता आणि कपडे फाडायला पण कमी करत नव्हता. आणि कसा सर्व गुण संपन्न नवरा होता ना तिचा. आणि मग ती गुपचूप त्याच्यासाठी चहा ठेवायला गेली. आणि मग संध्याकाळी आता त्याच्याजवळ आली आणि खूप लाडात येत म्हणाली, आहो एक विचारू का, तुम्ही चिडणार नाही ना? आणि त्याचं नेहमीचं उत्तर उंटासारखं तिरकं तिरकं. चिडण्यासारखं असेल तर चिडणार, तू काय बोलतेस त्यावर डिपेंड आहे मी चिडेल की नाही. आणि ती म्हणाली, जा बाबा, तुमचं तर असंच असतं, कधीच मी चिडणार नाही असं म्हणत नाही आणि मला गॅसवर ठेवता. विजय म्हणाला, तू मला शिव्या देशील आणि मी चिडायचं नाही का?
मंजू म्हणाली, मी नाही ना शिव्या देणार, मला काय पिसाळलेलं कुत्रं चावले का तुम्हाला शिवी द्यायला? आणि विजय लगेच हसून म्हणाला, मग रेबीजचं इंजेक्शन घ्यायचं कोण म्हणत होतं, मी चावलो म्हणून ना. तशी पुन्हा मंजू म्हणाली, म्हणजे तुम्ही स्वतःला पिसाळलेलं कुत्रं समजता आणि ॲक्सेप्ट करता का? मी जे म्हणाले ते बरोबर आहे? आणि तो म्हणाला, गप्प बस म्हशे, आता सांग पटकन काय झालं. मग ती पुन्हा म्हणाली, सांगा ना, चिडाल का? थोडंसं खूप विचित्र विचारणार आहे मी तुम्हाला आणि ते मी फक्त तुम्हालाच विचारू शकते आणि ॲक्च्युली मला नाहीच, ते मला कोणाला तरी सांगायचं आहे तुम्हाला विचारून. मग विजय म्हणाला, नाही चिडणार, विचार. आणि आता ती खूप लाजून हसायला लागली, एकटी एकटीच वेड्यासारखी. आणि तो म्हणाला, तुला खूळ लागलं आहे का? विचारायचं म्हणायचं आणि एकटं एकटं दात काढायचे, नसेल काही तर झोपू दे मला. आणि ती म्हणाली, थांबा थांबा विचारते. आणि पुन्हा काहीतरी तोंडातून शब्द काढायची आणि खूप हसायला लागायची त्याच्या छातीवर डोकं ठेवून. आणि तो वैतागला आणि म्हणाला, गाढव कुठली, हो बाजूला, झोपू दे मला, उगीच टाइमपास करते. आता त्याला झोपायचं होतं, कारण त्याचं तर काम सकाळीच झालं होतं, आता इच्छा नव्हती काही करायची. आणि आता ती पुन्हा तोंड दाबून घेत म्हणाली, विचारते विचारते, असं म्हणून तिनं त्याच्या खाली पॅन्टला हात लावला आणि म्हणाली, माझ्या एका बहिणीनंच मला विचारलं आहे की तिच्या मुलीला एक स्थळ आलं आणि तो मुलगा खूप बुटका आहे आणि तिच्यापेक्षा. आणि मग असं म्हणून <laughs> मंजू पुन्हा हसायला लागली. आता विजयला थोडं थोडं कळत होतं तिला काय म्हणायचं आहे, पण तरीही म्हणाला, बोल ना पटकन, मला नक्कीच कळलंय की तुला काहीतरी खूप प्रायव्हेट बोलायचं आहे आणि हे सगळं नवरा बायकोच बोलू शकतात एकमेकांशी. तू स्त्री आहेस, मी पुरुष आहे आणि नक्कीच एकमेकांच्या शरीराविषयी काहीतरी जाणून घेण्याची उत्सुकता असते. मग तू मला काहीही विचारलं तरी हरकत नाही, बिनधास्त विचार, असं तो तिला म्हणाला. तसा तो सायन्स साईडने शिकलेला होता, त्यामुळे त्याला सगळं माहीत होतं. खुल्लम खुल्ला बोलायचा, खूप चावटपणा करायचा आणि सगळं ज्ञान होतं त्याला शरीरशास्त्राचं. आणि निम्मा डॉक्टर आहे म्हटलं तरी चालेल. कधीच कोणती गोष्ट आड पडदा ठेवून बोलायत नसायचा. आणि मंजूलासुद्धा तिच्या शरीरातल्या त्याला न समजणाऱ्या गोष्टी विचारायचा आणि म्हणायचा, मंजू मी इथे हात लावला तर तुला कसं वाटतं? म्हणजे नक्की काय काय बदल होतात तुमच्या शरीरात पुरुष जवळ येतो तेव्हा? आणि असे मादक आवाज का निघतात जे आम्हाला उत्तेजित करतात? आणि मी किस करतो तेव्हा तू लगेच डोळे मिटून का घेते गं? वगैरे वगैरे असले नाजूक प्रश्न तो तिला विचारायचा आणि सगळं जाणून घ्यायचा.
आणि प्रणय क्रीडा करताना तुला काय जास्त आवडतं आणि कसं आवडतं ते सांग, कारण माझ्यासोबत तुलाही मिळणारा आनंद खूप महत्त्वाचा असतो म्हणायचा. माझं काय, पाणी पडलं की मी रिकामा होतो, पण बायकांना फोर प्लेची गरज असते असं तो म्हणायचा. आणि तेव्हा मंजूला कळालं हे फोर प्ले आणि आफ्टर प्ले. मेन कार्यक्रमाच्या आधीचा रोमॅन्स म्हणजे फोर प्ले आणि नंतरचा म्हणजे आफ्टर प्ले. आता बराच वेळ फोर प्ले होतो पण आफ्टर प्ले होत नाही. काम झालं की होला असं पुरुष करतात, पण खऱ्या आफ्टर प्लेची गरज बायकांना असते. मिलनानंतर तिला भावनिक आधार हवा असतो आणि त्यानं तिला तो आधार द्यायचा असतो काही वेळ मिठीत घेऊन. फोर प्लेमुळे ती खुलते, मिलनास तयार होते, पण आफ्टर प्लेमुळे तो तिचाच आहे असं समाधान तिला मिळतं. आणि जर दोघात अतोनात प्रेम असेल तरच आफ्टर प्ले होतो, आणि असं जर नाही झालं तर तो फक्त गरजेपुरता आणि कामापुरता केलेला व्यवहार असतो असं वाटतं. बाकीच्या ठिकाणी असा व्यवहार असेलही, पण नवरा बायको म्हणून मिलनानंतर एकमेकांना जवळ घेतलंच पाहिजे. आणि विजय तसाच करायचा, फ्रेश होऊन यायचा आणि तिला जवळ घ्यायचा, दूर ढकलत नव्हता. मिलनानंतरही मादीला नर सोडू वाटत नाही असं म्हणायचा तो तिला. आणि जेव्हा ती त्याला चिकटायची तेव्हा असं म्हणायचा. आणि या शब्दानं सुद्धा तिला खूप लाज वाटायची. नर मादी काय नर मादी शिवाई. आणि तो म्हणाला, निसर्गातले खरे शब्द हेच आहेत. आणि मग नंतर हे सगळे शब्द निर्माण झाले आपल्या सोयीसाठी. आणि हे सगळं त्यानंच तिला शिकवलं, नाहीतर या अडाणी ठकीला कुठे काय माहीत होतं, पोरं कशी होतात हे पण माहीत नव्हतं. एकमेकांचं उष्ट खाल्लं की पोरं होतात, कारण तसंच टी व्हीत दाखवतात म्हणून. आणि म्हणून मंजू कुणाच्या उष्ट पाणीसुद्धा पित नव्हती, अगदी सख्या भावाचं सुद्धा नाही. अडाणी ढेकूळ कुठला. आणि काही करायच्या आधीच नुसत्या ओळ ओळख परेडची रात्र होती त्या दोघांची. आणि त्याला म्हणाले मला बाळ पाहिजे. <laughs> टी व्हीतले पिक्चर बघून जास्त इमोशनल झाली होती, दुसरं काय. आणि तिला वाटलं तसं तीन तासाच्या पिक्चरमध्ये प्रेम, लग्न, लगेच दुसऱ्या दिवशी गरोदर आणि सगळं एकाच गाण्यात दाखवतात आणि लगेच बाळसुद्धा होतं. खऱ्या आयुष्यात तसंच होतं की काय? पण जेव्हा खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली तेव्हा कळलं पोरं कशी होतात आणि त्यासाठी किती पाणी उतरावं लागतं हे कळालं.
आणि सगळं सगळं त्यानं शिकवलं. आणि आतासुद्धा तिला म्हणाला, विचार, बिंदास्त विचार, नाही चिडणार मी. तू मलाच विचारशील ना, दुसऱ्या कोणाला विचारशील? आणि मग ती पुन्हा तिथंच हात लावून त्याचं नावही न घेता म्हणाली, त्या माझ्या बहिणीच्या मुलीला स्थळ आलं आहे, खूप चांगलं आहे, फक्त मुलगा उंचीने थोडा कमी आहे आणि ती पोरगी फक्त नकार देते. घरातले सगळे तयार आहेत आणि सगळे तिला समजावून थांब सांगून थकले की बाई होकार दे, पण ती तिच्या नकारावर ठाम आहे. कारण तिचा असा गैरसमज आहे की कमी उंची असलेल्या मुलाचा हा पार्टसुद्धा कमी लांबीचा असतो. आणि सांगा ना, खरंच असं असतं का? आणि त्यांना पण कळेना की कोणाला विचारावं, किती लाज वाटते. आता हे माझ्यापर्यंत आलं आहे आणि मी खूप कॉन्फिडन्सनं सांगितलं की माझे जानू मला सगळं सांगतात आणि काहीही लपवून ठेवत नाहीत आणि चिडणार पण नाहीत. आणि खरंच आता तो खूप हसला आणि म्हणाला, तसं काही नसतं गं, ते सफिशियंट असतं, निसर्गाच्या नियमानुसार असतं. आणि तसं जर असतं उंची कमी की ते कमी उंचीचं, जास्त तर ते जास्त, तर बुटक्या माणसांना मुलं झाली असती का? मुलं तर सगळ्यांना होतातच की, जे सक्षम आहेत त्यांना, कारण त्यांची त्याची गर्भाशया तोंडापर्यंत जाणे इतकी लांबी असावीच लागते, तरच शुक्राणू सोडले जातील ना. तुमच्या प्रवेशद्वारातून गर्भाशयापर्यंतची लांबी ठराविकच असते आणि निसर्ग नियमानुसार पुरुषाची सुद्धा तसंच असतं, तेही निसर्ग नियमानुसार. हा पण तरी कुणाकुणाचं एकावर भागत नाही. मग त्या बायका काय, मग त्या एकाला दुसरा, दुसऱ्याला तिसरा, तिसऱ्याला चौथं जोडून घेतात आणि घेतात चढवून. तशी आता ती खूप हसली आणि त्याला फटका दिला आणि म्हणाली, ईश गप्प बसा, आपल्याला काय करायचं. मग तो म्हणाला, बरं जाऊ दे, पण ऐक की, तशी तर इच्छा नव्हती आज काही करायची, पण आता विषयच असा निघाला आणि मला पाहिजे, आणि तुझ्या बहिणीला माझ्यासमोरच फोन करून सांग ना या प्रश्नाचं उत्तर. आणि ती म्हणाली, गप्प बसा, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, काय पाहिजे ते घ्या. आणि मग तो म्हणाला, हो ना, अख्ख्या मिठाईचं दुकानच ठेवलं ना इथे ओपन करून, म्हणे हवं ते घ्या, चला या आणि तुम्हीच द्या, असं म्हणून त्यानं तिच्यासमोर हात पसरले आणि ती त्याच्या मिठीत गेली. मग दोघे उतावळे झाले आणि झालं काम. पण आज फोर प्ले झालाच नाही, आफ्टर प्ले मात्र झाला. त्यानं तिला मिठीत घेतलं आणि म्हणाला, गावाकडून फोन आला आहे, चुलत भावाच्या पोराचा साखरपुडा आहे, जावं लागेल आणि आता तू सुद्धा यावं लागेल, येशील ना? आणि जर आता तू नाही आली ना तर गावाकडच्या लोकांना वाटेल आपण दोघे एकत्र आहोत की वेगळे वेगळे. किती दिवस झालं तू आली नाहीस गावी. तुझा अभ्यास आहे मला मान्य आहे, पण अशा गोष्टींसाठी तर गेलंच पाहिजे ना, नाहीतर आपल्या मुलांच्या वेळी कोण येणार? आणि ती म्हणाली, येते येते. आणि ती बाई आली असली तरी मी तिच्याकडे दुर्लक्ष करीन आणि मला तिची आठवणही येत नाही आणि तिचा चेहरासुद्धा मी विसरून गेले.
आणि विजय म्हणाला, असंच करायचं. आणि मग आता त्यानं ठरवलं की गावी जायचं. आणि आता ते निघाले. जाताना मंजूच्या खूप उलट्या झाल्या. तो तिला खाऊ घालायचा आणि ती उलट्या करून टाकायची, असंच रस्ताभर सुरू होतं. आणि आता दोघेही साखरपुड्यात गेले आणि ती मनीषा येणार की नाही हे माहीत नव्हतं, पण ती आली. मंजू विजय राहणारच होते आणि अजय तिला म्हणाला की आपण जाऊया घरी, पण नाही, ती बाई मुद्दाम राहिली. माझंही घर आहे, मला सतत तुम्ही का हकलता असं म्हणाली. आता मंजू तिच्या तोंडाकडेही बघत नव्हती आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचा तर प्रश्नच नव्हता. साखरपुड्यात सगळ्यांनी जेवण केलं होतं म्हणजे. आणि मंजू आपली गुपचूप मोबाईल बघून तिचं काम करत होती आणि ती ही बाई बाजूला बसून मोबाईलच बघत होती. यावेळी अंथरूण पांघरून घेताना तिनं हावरटपणा केला नाही, बहुतेक अजयनं दम दिला असेल. आणि सकाळी उठल्यानंतर मात्र तिला खुमखुमी चढली. मंजू बोलत नाही, विचारत नाही म्हणून तिला राग आला असावा आणि तिनं मंजूची खोड काढायचं ठरवलं. मंजू तिच्याच लग्नाच्या कपाटासमोर उभी राहून केस विचारत होती आणि तिनं कंगवा खाली ठेवला. अजून तिचं पूर्ण विचारून झालं नव्हतं तोपर्यंत ही हिजडीबाई आली आणि संधी साधून तिनं मुद्दाम तो कंगवा उचलला आणि बाहेर घेऊन गेली केस विंचरायला. आता कंगवा एकच होता आणि मंजूला तिचा राग आला, पण तरीही ती कंगवा आणून परत देण्याची वाट बघत बसली आणि तिचं होईपर्यंत गप्प राहिली, तसेच केस मोकळे सोडून. आणि हिनं हिचे केस विचारून झाले तरी कंगवा दिलाच नाही. आणि मंजू चिडून सासूला म्हणाली, आई मला कंगवा मिळेल का? सासू म्हणाली, मनीषा अगदी की तुझा कंगवा झालं असेल तर तिला दे. तर ती मुद्दाम आंबाड्याला कंगवा लावून फिरत होती आणि म्हणाली, स्वतःची स्वतः आणता येत नाही का? माझ्या घरातला कशाला घ्यायचा? माझ्यासमोरून फिरायचं छाताड काढून उरावर केल्यासारखं, माझ्याच घरात राहायचं आणि बोलायचं, मग बोलायचं नाही, मग असल्या भिकाऱ्याने इथं यायचं नाही. आणि आता मंजूला सुद्धा राग आला. किती खुमखुमी असावी ना एखाद्याच्या अंगात. आणि ती खोलीत होती आणि तिथूनच मोठ्यानं म्हणाली, कोण भिकारी आहे ते दिसतंय सगळ्याला, आणि ज्याला सासूच्या चार वाट्या आणि चार लसणाचे कांदेसुद्धा पुरत नाहीत ते भिकारी. आणि झालं की हिला राग आला आणि ती तावा तावानं आत गेली, कारण तिलासुद्धा तेवढंच पाहिजे होतं की मंजूनं तिला बोलावं आणि हिनं कांगावा करावा. अजय विजय तर शेतातच होते आणि ती जशी मंजूच्या अंगावर आतमध्ये धावून गेली तसं मंजूनं सुद्धा तुटल म्हणून आता मोठं सहा तोळ्याचं मंगळसूत्र काढून ठेवलं आणि हातातल्या बांगड्या मागं सरकवल्या.
केसांचा आंबाडा बांधला आणि आता हिचा सर्जिकल स्ट्राईक करायचा म्हणजे करायचा आणि पाठीमागचा सगळा बदला घ्यायचा. आणि विजयरावांची इच्छा हिला एकदा तरी पालथी घालून पूर्ण करायची असं तिनं ठरवलं. आणि जशी ती अंगावर धावून येणार तसं मंजूनं लांब पोलादी हातानं तिच्या खाडकन कानाखाली लावून दिली. आणि आता उद्या बघूया काय होईल. मग आता सर्वांना नमस्कार. या स्टोरीचे त्रेपन्नपासूनचे पुढचे पार्ट मी डिलीट केले आहेत काही कारणामुळे. आणि ही story तुम्हाला जर पहिल्यापासून वाचायची असेल कोणाला तर प्रतिलिपी ॲपवर जाऊन वाचावी. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. Thank you.